नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एका बातमीला सुरुवात करत आहे. शतक महोत्सवी वर्षात पदार्पण केलेले सिध्दनेर्ली गावातील प्राथमिक शाळा कुमार व कन्या विद्या मंदिर सिध्दनेर्ली, तालुका कागल येथे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विद्यार्थ्यांच्या आईवडिलांच्या पाद्यपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावातील सिद्धेश्वर मंदिराचा हॉल येथे आई-वडील व विद्यार्थी यांनी खचाखच भरलेल्या हॉलमध्ये अतिशय भावनिक वातावरणामध्ये पाद्यपूजनाचा कार्यक्रम पार पडला. सिध्दनेर्ली कणेरी मठाकडून आलेल्या गुरु संदीप पाटील यांनी आईवडिलांचे महती सांगत कार्यक्रमाला सुरुवात केली. आईवडिलांचे स्मरण करत डोळे मिटून त्यांच्या प्रतिमा असणारी आदर भावनिक वातावरणात डोळ्यावाटे अश्रुरूपाने बाहेर यावेळी पडल्याचे पाहायला मिळाले. अतिशय भावनिक वातावरणात मुलाने आईवडिलांचे पाद्यपूजन तसेच आईवडिलांच्या डोक्यावर हात ठेवून मी 7 ते 9 TV लावणार नाही, कामाव्यतिरिक्त मोबाईल घेणार नाही, मुलासमोर व्यसन करणार नाही, घरी बेजबाबदारपणे वक्तव्य करणार नाही किंवा शिवीगाळ करणार नाही, अशा प्रकारच्या शपथी आईवडिलांनी घेतल्या. तर मुलाने आईवडिलांच्या पायावर हात ठेवून मी सायंकाळी 7 ते 9 TV बघणार नाही, कामाव्यतिरिक्त मोबाईल घेणार नाही, मी थोरा मोठ्यांचा व आईवडिलांचा वडीलधाऱ्यांचा आदर करीन, अशा प्रकारे शपथी घेतल्या. त्यामुळे एक भावनिक वातावरण निर्माण झाले होते. या वातावरणामध्ये आई वडील यांनी एकमेकांना फुले देऊन आपल्या जोडीदाराला आदरपूर्वक नमस्कार केला. संदीप पाटील यांना युवराज पाटील, बाजीराव जोशी आणि कदम सर यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमामुळे गावामध्ये शाळेबद्दल आणि संस्काराबद्दल खूप चांगल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. गावकऱ्यामधून असे संस्कारक्षम कार्यक्रम नियमितपणे आयोजित करावे अशी यावेळी लोकांतून मागणी ऐकत होती. कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय संतोष पाटील, माननीय कौतुक बंके, माननीय दीपक मेटील, माननीय विवेक पोद्दार यांनी मोलाचे सहकार्य केले. कुमार शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या चव्हाण, कन्या शाळेचे मुख्याध्यापक काळबेरे, दीपा बोलके, Geeta Nagargoje, Kolekar sir, Korvi sir, Leela Nalawade, Madhuri Gurav, Raveena Vardhan यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि महिला सदस्य यांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले. Video journalist Krishnant Kore, Kagal. Video news पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला नियमित भेट द्या. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.